श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थीच्या रात्री हे केलं तर संकट कायमची संपतात. एका अशा दिवशी जेव्हा साक्षात गणेश आपल्या भक्तांच्या हाकेला तात्काळ धावून येतात. एक असा शुभ घडीला जेव्हा तुमच्या मनात प्रत्येक संकल्प पूर्ण होऊ शकतो. पण एक गुपित आहे जे फार थोड्यांनाच माहीत आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी काही विशिष्ट गोष्टी केल्या, काही खास तोडगे आणि उपाय केले तर नशिबाची बंद दरवाजही दारही उघडू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गणेश चतुर्थीच्या दिवशी केवळ निवडक लोकांनाच माहीत असलेली अत्यंत प्रभावी तोडगे, गुपित माहिती आणि अदृश्य शक्तींचा प्रभाव. हे सगळं अशा पद्धतीने की तुमचं आयुष्यच बदलून जाईल. म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणात आहे एक अद्भुत रहस्य. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये जय गणेश देवा लिहा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करणं विसरू नका. चला तर मग उलगडूया गणेश चतुर्थीच्या अद्भुत रहस्यांची पानं. गुपित माहिती व तोडगे विस्तारित स्वरूपात. 1. मातीच्या गणपतीच्या मूर्तीमागचं गुपित. गुपित शुद्ध मातीपासून बनवलेली मूर्ती म्हणजे पृथ्वीच्या 5 तत्वांचं प्रतीक. ही मूर्ती जितकी नैसर्गिक तितकीच ती अधिक जागृत होते. तोडगा: मूर्तीला बसवताना मूळ घराच्या ईशान्य कोपऱ्यातच ठेवावी. या कोण्यात गणपतीला बसवल्यास घरात धन, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा टिकते. 2. दुर्वा अर्पणाचा विशेष मंत्र. गुपित: गणपतीला दुर्वा अतिशय प्रिय आहे, पण 21 दुर्वा एकत्र बांधून त्यावर ओम गं गणपतये नमः हा जप करत अर्पण केल्यास ती दुर्वा इच्छापूर्ती दुर्वा होते. तोडगा: प्रत्येक दुर्वा अर्पण करताना एक इच्छा मनात धरा आणि मंत्र जपा. शेवटी ती दुर्वा गुपितपणे वाहत्या पाण्यात विसर्जित करा. 3. चतुर्थीच्या रात्रीचा गुप्त उपाय. गणेश चतुर्थीच्या रात्री चंद्र पाहणे, पण त्या रात्री 11 वाजता घराच्या दारासमोर तांदळावर लाडू ठेवून एक गुप्त मंत्र उच्चारल्यास घरात पैसा खेचून येतो. तोडगा: गुप्त मंत्र श्री ह्रीं क्लीं ग्लो ग गणपतये वरद सर्वजन मे वशमानाय स्वाहा. मंत्र 11 वेळा म्हणून लाडू एकट्या दिव्यासोबत बाहेर ठेवा. सकाळी तो लाडू गाईला खाऊ घाला. 4. तृणमुक्तीचा खास उपाय. गणेश चतुर्थीच्या दिवशी एका पांढऱ्या कपड्यात मूठभर हरभरा, गूळ आणि 5 सुकामेवा ठेवून गणपतीसमोर 8 वेळा फिरवा. तोडगा: हे अन्नदान एखाद्या गरजूंना द्या. तृण कोर्ट कचेऱ्याचे प्रश्न किंवा अडकलेले पैसे परत येतात.
5. बिझनेस वाढवण्यासाठी विशिष्ट तोडगा. गुपित. लाल कपड्यावर 5 सुपाऱ्या ठेवून प्रत्येकावर केसर आणि कुंकू लावा. गणपतीसमोर 5 दिवस पूजन करा. तोडगा. 5 दिवसानंतर त्या सुपाऱ्या आपल्या दुकान ऑफिसात ठेवा. विक्रीत अचानक वाढ होते. 6. अपार यशासाठी एक विशेष तोडगा. एकाक्षरी गणेश मंत्र. गुपित. सर्व मंत्रामध्ये सर्वात शक्तिशाली गणेश मंत्र म्हणजे ओम गंग. या मंत्राचा जप 108 वेळा फुलावर करून ते फूल गणपतीला अर्पण करा. तोडगा. प्रत्येक यशाच्या सुरुवातीला हे फूल वापरले तर अडथळे कापून टाकले जातात. 7. धन प्राप्तीसाठी गणेश यंत्र स्थापना. गणेश चतुर्थीच्या दिवशी प्राणप्रतिष्ठा करून घरात श्री सिद्ध गणेश यंत्र स्थापित केल्यास धनप्राप्तीचे अद्भुत योग तयार होतात. तोडगा. यंत्राला लाल रेशमी कपड्यात लपेटा आणि दर बुधवार पूजा करा. दर आठवड्याला धनवृद्धीचा अनुभव येतो. 8. कुलदोष व पितृदोष निवारणासाठी गणपती उपाय. गणेश चतुर्थीच्या दिवशी गूळ आणि काळे तीळ एका पत्र्यावरती पत्रावळीत ठेवून गणपतीला अर्पण करा. तोडगा. नंतर ती पत्रावळ झाडाखाली गुप्तपणे ठेवा. दोषांचे परिणाम कमी होतात आणि पूर्वज प्रसन्न होतात. 9. संतान प्राप्तीसाठी गुप्त उपाय. गुपित. मोदकाचे 21 तुकडे करून प्रत्येकावर ओम विघ्न नाशाय नमः मंत्र जपा. तोडगा. नंतर ते मोदक एखाद्या बालकाला खाऊ घाला. ही पूजा 3 वर्ष सोमवारी केल्यास संतान प्राप्तीचा आशीर्वाद मिळतो. 10. मनोकामना पूर्तीसाठी मनोकामना दीप. गुपित. तांब्याच्या दिव्यात शुद्ध तूप घालून 11 लवंगा टाका. तोडगा. हे दिवा गणपतीसमोर ठेवून ओम गणपतये गणाधिपतये नमः हा मंत्र 21 वेळा जपा. तुमच्या मनात असलेली इच्छा मनात धरा. अनेक भक्तांनी या उपायाने चमत्कार अनुभवले आहे. गणेश चतुर्थी हा दिवस फक्त सण नाही, तो एक दैवी योग आहे. तो योग योग्य रीतीने साधला तर तुमचं संपूर्ण नशीब उजळू शकतं. हे उपाय गुप्त ठेवा, श्रद्धेने करा आणि अनुभव घ्या सिद्ध गणेशाचे.